नमस्कार मित्रांनो, आज नशीब या टॉपिकवर मी तुम्हाला कथा सांगणार आहे. मी स्वतःला नशीबवान हा शब्द वापरत असाल की अमुक मित्र माझा नशीबवान आहे, मी कम नशिबी आहे, माझं लक नाही चांगलं नाही आहे, किंवा त्याचं लक तर कुठेही हात घातला तरी त्याच्या लकमुळे तो सक्सेसफुल होऊन जातो. या गोष्टी तुम्ही नेहमी ऐकत असतात किंवा तुम्ही बोलत पण असतात. पण मित्रांनो, ही मी जी गोष्ट सांगतो ती तुम्ही आज पूर्ण ऐका. एकदा एका प्राणी संग्रहालयामध्ये उंट आणि त्याचा लहान पिल्लू असताना लहान पिल्लूने त्याच्या मादी उंट म्हणजे आईला एक काही प्रश्न करतो. त्या प्रश्नाने ती आई समाधानकारक उत्तर देत असते, पण शेवटच्या प्रश्नाला मात्र ती समाधानकारक उत्तर देऊ शकली नाही. निरागस चेहऱ्याने ते बाळाकडे पाहिलेलं. तर प्रश्न असे होते, लहान जो पिल्लू होता उंटाचा, तर तो म्हणे, आई आपल्या पाठीवर जो आहे टेकाड आहे, डोंगरासारखा टेकाड आहे, तो कशा करताय? तर आई त्याला म्हणते, बेटा देवाने आपल्याला इथे पाणी स्टोअर करण्याकरता तो उंच भाग केलेला आहे. वाळवंटामध्ये जेव्हा बरेच दिवस पाणी भेटत नाही त्यावेळेस हे पाणी वापरून आपण बरेच दिवस जिवंत राहू शकतो. त्यावर मुलांनी पुढचा प्रश्न केला की आई आपले पाय इतके मोठे का आणि अशा प्रकारचे काय? त्यावर आई म्हणते की आपण वाळवंटामध्ये जेव्हा दूरपर्यंत चालत असतो तर रेती या पायामध्ये फसू नये म्हणून निसर्गाने आपल्या पायाची अशा प्रकारे रचना केली की पंजा आणि त्याची उंची हे निसर्गाने त्याची रचना केलेली. तर पुढचा प्रश्न होते की मग आपल्या डोळ्यासमोर हे मोठमोठे केस कशा करतायत? तर त्याची आई म्हणते, बाळ जेव्हा कोरडे हवामान असतं तेव्हा वाळू उडते आणि त्यामुळे आपल्या डोळ्यात वाळूचे कण जाऊ, बारीक कण जाऊ नये आणि त्याने आपल्या डोळ्याला इजा किंवा त्रास होऊ नये, हा उद्देश आहे त्याच्या मागे. मग त्याच्या आईने त्या पिल्लूने पुढचा प्रश्न केला, त्या प्रश्नामुळे तिची आई निशब्द झाली. तर पुढचा प्रश्न असा होता मित्रांनो, मग इतकं सारं असताना मग आपण या प्राणी संग्रहालयामध्ये काय करतोय? हे ऐकल्याबरोबर तिच्या आईला मात्र उत्तर देता आलं नाही आणि या उत्तर देता न आल्यामुळे ती शांत राहिली आणि तिला काहीच बोलता आलं नाही. तर मित्रांनो, नशीब यालाच म्हणतात. तुमच्याकडे जी काही क्वालिटी आहे, स्किल आहे, ती योग्य वेळी आणि योग्य ठिकाणी पाहिजे, त्यावेळेस तो नशीबवान असतो. नाहीतर तुमच्याकडे सगळं काही क्वालिटी आहे पण तुम्हाला ठिकाण योग्य नाही आहे तर त्याचा काहीच उपयोग नाही आहे.